माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. तुम्ही दडपशाही करू नका, माझी विनंती आहे. विनाकारण जनतेला तुम्ही व्यथित करू नका, जनतेला तिरडीला आणू नका. तुम्ही कुणाच्या तुम्ही लोकशाहीला गळा आवळू शकत नाही तुम्ही. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, तुम्हाला तुम्ही सुद्धा तुमचे लेकरं बाळ ह्या रस्त्याला करता. तुम्ही आम्हाला एकट्याला
अरे शब्द शब्द नीट वापरायचे. सम्राट भाऊ, शब्द काय वापरतो बघा ते.
माझी विनंती आहे, जनता आहे, जनता
अरे थांबा, पत्र आले, पत्र घ्या. या या साईडला.
शांत बसावे. पत्र आलेलं आहे, तारीख टाकून पत्र आले. मुंडे साहेब पत्र.
करून द्या पुन्हा ह्याच्यामध्ये तारीख टाकून. बोला, वाचून
पत्र व्यवस्थित तयार करून
वाचून दाखवा. वाचू द्या त्यांना. मोठ्यानं वाचून दाखवा. साहेब, तुम्ही वाचा.
थोडं साईड द्या.
आत्ताच्या आपण सुचवलेल्या दुरुस्तीप्रमाणे 1 ते 1.5 महिन्याऐवजी 28 फेब्रुवारीपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल असं आपण लेखी आश्वासन देत आहोत.
प्रक्रिया चालू आहे, निविदा प्रक्रिया चालू आहे. आता उरलेत किती महिने आणि एवढ्या महिन्यामध्ये हा निधी खर्च होईल का? आणि जर हा खर्च निधी नाही झाला, शासनाला परत गेला तर या नाकर्तेपणाचा फटका कुणावर ठेवावा?
अधिकाऱ्याने आपल्याला येऊन सांगायचं की त्याने आपल्याला लेखी आश्वासन द्यायचं. ते कोण कोण उत्तर देतील की आम्ही 8 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया फायनलाइज करू.
9 महिने झाले, तुम्ही अजून काहीच केलं नाही. 8 दिवसामध्ये तुम्ही
भरले असेल. आपण सर्व पक्षीय आणि नागरिक म्हणून आपला त्याच्यामध्ये कसला इंटरेस्ट नाहीये. फक्त कुणाला का काम भेटेना, कुठली का कंपनी पात्र असेना, पण ते टेंडर तात्काळ मुख्य. Hello, hello, hello. आपल्या धाराशिव
दाखल झाली तर बजेट लॅब किंवा ह्या कोण दोषी, कोण काय, या सगळ्या गोष्टींचा हायकोर्टामध्ये उहापोह होईल आणि आपल्याला जे मागणी मंजूर झालेले रस्त्याचे काम आहेत ते योग्य वेळेस मार्गी लागतील. कारण आपल्याला पिटिशन घातल्याशिवाय आणि न्यायालयामध्ये दाद मागल्याशिवाय मला वाटत नाही याच्यामध्ये पर्याय आहे. कारण फार मार्च म्हणजे फार जवळ आलेला आहे. निविदा कधी उघडणार, वर्क ऑर्डर कधी देणार आणि नंतर हे सांगतील की बजेट लॅप्स झालं. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण न्यायालयात जाणं अत्यंत गरजेचं आहे. माझं हे वैयक्तिक मत आहे की तुम्ही न्यायालयात जाऊन आपल्याला न्यायालयात जाणं गरजेचं आहे. अनेक असे भाग आहेत, आमचं मिनी कॉलनी आहे, गालिबनगर आहे, शिवलिंग कॉलनी आहे. या भागातले एक 25 25 30 30 वर्षापासून घर आहेत. पहिल्यांदाच बजेटमध्ये प्रोव्हिजन झाली, परंतु या टेक्निकल ह्या दोघांच्या वादामध्ये रस्त्याचे काम आखलेले, या दोघांनाही शर्मेची बाब आहे. तुम्ही 500 500 कोटी मंजूर झाले म्हणून मोठे मोठे फ्लेक्स लावता, नाव करून घेता, इलेक्शन जिंकता. इलेक्शन जिंकल्यानंतर तुम्हाला काही ते जनतेचं काही देणं घेणं नाही. मी तुमच्यासाठी सर्व आपलं जे लढा आहे ते कायम ठेवावा. आम्ही सर्व शहरवासी तुमच्या पाठीशी आहोत आणि जसं आपला पर्याय मार्गाचा मार्ग निघाला तसंच रस्त्याची सुद्धा निविदा ह्यांना नाही.
धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास 140 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील 59 रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की 140 कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की 7 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून 90 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून 91व्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल 9 महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो, शहरामध्ये रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत. एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया 9 महिने झाला रखडली होती. आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की 28 फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे 140 कोटी रुपयाचे रस्ते आहेत, 59 DP road, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला 140 कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं, येत्या 7 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन 90 दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे, सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय, येत्या 28 फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.